नमस्कार, ग्रेट भेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज माझ्या सोबत आहेत आजच्या तरुण पिढीचे आवडते संगीतकार ajay atul. Ajay Atul यांची कामगिरी ही आहे की त्यांनी मराठी संगीतापासून दूर गेलेली तरुण पिढी मराठी संगीताकडे पुन्हा ओढून आणली आणि आता हिंदीतही त्यांनी मोठं यश मिळवलंय. पण मुळात ajay atul यांचं संगीत येतं कुठून हे शोधून काढण्याचा मी आज प्रयत्न करणार आहे. ajay atul, तुमचं सुरुवातीलाच मी अभिनंदन करतो, कारण अलीकडेच अग्निपथच्या निमित्ताने, सिंघमच्या निमित्ताने मोठं यश तुम्ही हिंदीमध्ये मिळवलेलं आहे. आता मराठीतला एक संगीतकार हिंदीत जातोय, आम्हाला सगळ्यांना खूप आनंद होतोय. पण मला तुम्हाला विचारायचं आहे की हिंदीतलं हे यश मराठीपेक्षा वेगळं आहे का?
वेगळं आमच्या दोघांसाठी वेगळं असं मी नाही म्हणणार. हा, त्याच्या यशाच्या कक्षा रुंदावल्यात, पण आमच्यासाठी अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची अशी आहे की मला असं वाटतं ज्यावेळी सिंघम बघत असताना, अग्निपथ बघत असताना प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रेक्षकाच्या मनात जी भावना होती आणि ती भावना या चित्रपटांच्या निमित्ताने तो जो अभिमान आमच्याबद्दल त्यांना वाटला ती आम्ही देऊ शकलो, त्यामुळे नक्कीच मला वाटतंय की वेगळं यश आहे. कारण जो आज आमच्या आईवडिलांना जेवढा अभिमान आहे तेवढाच महाराष्ट्रातल्या रसिकांना त्याच्याबद्दल अभिमान वाटतो की आम्ही ते चित्रपट केले आणि त्याला यश मिळालं.
पण आता तुम्हाला खूप ऑफर्स येत असतील, खूप आता तुमच्याकडे काम असेल, लोकांचा असा समज आहे ajay atul आता हे खूप बिझी संगीतकार झालेले आहेत, विशेषतः हिंदीमध्ये.
नाही, ऑफर्स येतात, कामासाठी खूप बोलावणी पण होत आहेत, खूप चर्चा होत आहेत, मीटिंग्ज आणि स्टोरी रिडिंग आणि बऱ्याच गोष्टी होतात. बट समहाऊ आमचा कल दरवेळेला ह्याच गोष्टीकडे राहिलेला आहे की एखादी स्टोरी किंवा एखादं नरेशन जे आम्हाला आमच्यातल्या संगीतकारांना, फक्त रसिक म्हणून नाही पण एक संगीतकाराला जिकडे आम्हाला चॅलेंजिंग वाटेल की नाही हे आपल्याला करण्यामध्ये जास्त आपली जास्त स्पर्धा होईल आपल्याशीच, अशा काही गोष्टी करण्यामध्ये आम्हाला जास्त इंटरेस्ट दरवेळेला होता. सो आम्ही अशीच गोष्ट असेल तर आम्ही जास्त इंटरेस्टने काम करतो, नाही तर असं काही नाही की ajay atul हिंदी चित्रपट आता इथून पुढे करतील आणि मराठीकडे बघणारच नाहीत. आम्ही एनिवे मराठी चित्रपट करतच आहोत, त्यामुळे असं काही नाही आहे. पण म्हणजे तो एक सो कॉल जो ट्रेंड चालू असतो ना हिंदीमध्ये, आम्ही तसा ट्रेंड आजपर्यंत आमचा स्वतः सुद्धा फॉलो नाही केलेला. सो आम्ही ते अवॉइड करतो.
तेच तेच करण्याचं तुम्ही टाळता.
तेच तेच करणं आम्ही अवॉइड करतो.
मला इथे विचारायचं आहे, अग्निपथचा विषय निघालाच आहे म्हणून, की अग्निपथमध्ये इतर गाणीही खूप लोकप्रिय झाली, पण सगळ्यात गाजलं ते चिकनी चमेली आणि ते खूप पॉप्युलर झालं, त्यातलं डान्स जो आहे तो पॉप्युलर झाला. मला इथे तुम्हाला आज विचारायचं आहे, कोंबडी पळाली की चिकनी चमेली? तुमच्या तोंडून ऐकायचं आहे, दोघांपैकी तुम्हाला काय आवडतंय?
मी सेफर साईड तर कोणी हेच म्हणेल की आमच्यासाठी दोन्ही गाणी आमचीच आहेत, पण तरी सुद्धा बरोबर, पण तरी सुद्धा कोंबडी पळाली हे गाणं आमच्यासाठी मी असं म्हणेल की ते जास्त आजही इम्पॉर्टंट आहे.
हे नेहमीचं उत्तर झालं, हे नेहमीचं उत्तर झालं.
त्याचं कारण एक तर कोंबडी पळाली झालंच नसतं तर ह्या गाण्याचा प्रश्नच आला नसता. दुसरी गोष्ट, ते गाणं जेव्हा आम्ही करत होतो ना त्यावेळी खरोखर आम्ही पण इतकं म्युझिकली ते खूप हाय टेम्पो गाणं आहे. कोंबडी पळाली आता आपले लोक ऐकतायत 2005 पासून, पण त्यावेळी आमच्या सगळ्यांसाठीच ते गाणं झालं तेव्हा आम्हीच असे कुतूहल खूप होतं की अरे कसं वाटतंय कसं वाटतंय आणि प्रेक्षक कसे ते ऍक्सेप्ट करतील. आणि मग त्यानंतर जे काय आम्हाला त्यानंतर फोन आले की अरे तुम्हाला माहिती का लोक किती नाचतात त्याच्यावर आणि गणपतीमध्ये या गाण्याने धुमाकूळ केलाय. सो ती पहिली पावती असते ना, आपण कुठला तरी विचार करतो त्याला.
पण मला सांगा, हे गाणं करताना तुम्हाला हे जाणवत नव्हतं की हे काहीतरी वेगळं आहे, काहीतरी आपण वेगळं देतोय असं जाणवत नव्हतं?
हो हो, जाणवतच होतं आणि त्याच्यासाठीच आम्ही वेगळा आवाज पण त्याच्यामध्ये एक इंट्रोड्यूस केला जो महाराष्ट्रातल्या लोकांनी खूप आधी ऐकला होता, म्हणजे आनंद शिंदे. तर ते पण एक आमच्यासाठी वेगळंच होतं की अशा पद्धतीचा एक आवाज आपण वापरतोय आणि एक साशंक नाही पण आम्ही फार उत्सुक होतो की लोक कसं ऍक्सेप्ट करतायत.
पण मग काय केलं तुम्ही कोंबडी पळाली या गाण्यात असा काय मसाला आहे, कशा प्रकारचं मिश्रण तुम्ही करत होतात?
त्यावेळेला बेसिकली मुद्दाम मी गोष्ट सांगेन की मूळ चित्रपटामध्ये जत्रामध्ये हे गाणं आहे, त्या चित्रपटात ही सिच्युएशन सुद्धा नव्हती. असं काही पद्धतीचं गाणं तिकडे यावं असं बजेट सुद्धा नव्हतं. रादर दोनच गाणी करायची होती. ते एक गाणं आम्ही शेवटी रिक्वेस्ट करून केदारला की काही करून आपण हे गाणं करूयात, वाटल्यास हे गाणं काढून टाकूयात फिल्ममधनं, फरक नाही पडणार, पण इथे गाणं पाहिजे, अशी अशी चाल आहे, असं असं असणार. आणि तो जो अ अ अ अ रिदम असणार आहे तो त्या पिक्चरमध्ये जेव्हा भरत जातो सारखं त्या कोंबड्यांना तसंच बोलवत असतो, त्याच्यात मध्ये सुपर काहीतरी होईल असं मला सारखं वाटत होतं. आणि त्याच्या तो जो होता ना अ अ अ अ अ अ अ तोच एक रिदम होता त्याच्यात, ढंटा टाकणे ढंटा टाकणे ढंटा टाकणे, ह्याच्यावर गाणं करायचं काही करून. म्हणजे आम्ही हट्टाला भेटलो होतो ऍक्च्युली. आणि मग जेव्हा केलं आणि त्यांना ऐकवलं तेव्हा आम्ही सगळेजण त्यावेळेला जाम खुश झालो होतो की yes, this will work a lot, because actually त्या गाण्याला तसं काही अर्थ नाही माहिती, कारण कोंबडी पळाली तंगडी धरून लंगडी घालायला लागली हे लाईन आम्हीच त्यावेळेला लिहिलं होती. मी लहानपणी कुठेतरी ती कविता असं नुमा असं काहीतरी ऐकलेलं होतं, पण त्याला तसं काही लॉजिकच नाहीये. म्हणजे आनंद शिंदेंनी गायल्यामुळे मे बी लोकांना असं वाटलं असेल की डबल मिनिंग आहे, मग डबल मिनिंग लोक त्याच्यात मिनिंग शोधत गेले. बट आम्ही दरवेळेला सांगतो की त्याला अर्थच नाही, मिनिंग डबल काय, त्याला सिंगल सुद्धा मिनिंग नाहीये. एक यडछाप गाणं I can say.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की आम्ही जे काही म्युझिक केलं आत्तापर्यंत किंवा जे काही करतोय ना, ते आम्हाला ज्यातून आनंद मिळतोय त्याच्यासाठी करतोय. म्हणजे जे आम्हाला ऐकायचंय, जे आम्ही ऐकलेलं नाहीये, अशा पद्धतीचं आम्ही करतोय आणि ते लोकांना आवडतं. हे गाणं पण त्याच्यातलंच एक उदाहरण होतं असं, कारण आम्हाला स्वतःलाच आम्ही लहानपणापासून गणपतीमध्ये समोर नाचत नाचतच मोठे झालोय आणि त्यामुळे अशा पद्धतीचं गाणं आपल्या भाषेमध्ये नाही इतकं हाय टेम्पो, त्यामुळे मग आम्हाला ते तसं करावं असं वाटलं.
आता तुम्ही नेमक्या मुद्द्याकडे येताय की आम्ही गणपतीमध्ये नाचत होतो आणि गणपतीमध्ये नाचताना त्या तरुण मुलांच्या अंगामध्ये जी रग असते ती रग जिरवणारं म्युझिक पाहिजे.
एक्झॅक्ट.
हे म्युझिक तुम्ही दिलेलं आहे त्या कोंबडी पळाली गाण्यामधून.
एक्झॅक्ट.
अर्थ नसो असो, आवाज सुद्धा ती तरुण मुलं असं काय त्या तालावर नाचतात असं नाही, वेगवेगळे आवाज काढून नाचतात. हे सगळं तुम्ही लहानपणापासून बघितलेलं आहे. मला म्हणूनच तुमच्या लहानपणाकडे जायचंय. या सगळ्या तुमच्या संगीताची सुरुवात कुठपासून झाली? कारण मी असं ऐकलंय तुम्ही काय संगीताचं शास्त्रीय शिक्षण वगैरे घेतलेलं नाहीये, तरी तर संगीत तुमच्यामध्ये होतं लहानपणापासून. सुरुवात कुठून झाली?
ॲक्च्युली तसं सांगायचं तर आमच्या अख्ख्या म्हणजे घरात सुद्धा असं काही प्रोफेशनली कोणी म्युझिक मध्ये कोणी नाही आहे किंवा सगळे साधारण शेती करणारे किंवा कंपनीमध्ये काम करणारे किंवा फार तर आमचे वडील त्यातल्या त्यात वेगळं म्हणजे गव्हर्नमेंट सर्वंट होते. तर आवड सगळ्यांना संगीताची होती, पण असं काही नव्हतं की कोणी त्याच्यामध्ये प्रोफेशन किंवा असं काही आहे किंवा मनाने सुद्धा कधी इच्छा सुद्धा व्यक्त केलेली कोणी असं नव्हतं. त्यामुळे तत्सम आम्हाला तसा गायडन्स नव्हता. तसा गायडन्स नसल्यामुळे आणि वडिलांच्या ट्रान्सफर्समुळे आम्ही शिकू शकलो नाही संगीत, जे जे शास्त्रीय दृष्ट्या शिकायला हवं होतं तसं शिकू शकलो नाही. पण त्यावेळेला त्या गोष्टीची अशी खंत किंवा आपण हे करायला हवं किंवा हे आपण कसं जमत नाही आपल्याला ह्याची कधी अशी खंत नाही वाटली. Because साधारणपणे त्यावेळेला असं व्हायचं की हार्मोनियम दिसली की एक 2 मिनिटं हात चाळला किंवा चाळू दिला, कोणी वाजवू दिलं, अलाव केलं त्या माणसाने ज्याची हार्मोनियम आहे, तर एक 15-20 मिनिटामध्ये, अर्ध्या तासामध्ये, 3 दिवसामध्ये अतुलला ते वाजू जमायला लागलं. म्हणजे असं काही नव्हतं की जाण होती, कारण वडील बुलबुल तरंग वाजवायचे, अतुल इथे शिकला, त्याने ऑटोमॅटिकली ते वाजवायला लागला. ते त्यासाठी त्याला वडिलांनी कधी बसून शिकवलं नाही. म्हणजे साधारण ते एक सुराची जी एक समज असते ना, एक याला सा म्हणतात की याला रे म्हणतात हे आम्हाला आजपर्यंत माहीत नसेल, पण एक ग्राफ जो आहे तो ग्राफ आम्हाला उलगडत गेला आणि समहाऊ त्यातनंच काहीतरी काहीतरी निर्मिती करूयात किंवा काय असं आम्हाला माहीत नव्हतं. पण हातात शब्द आले की चाल यायला लागली, कानात वाजायला लागली. म्हणजे आम्ही असं दरवेळेलाच असं ऐकलेलं आहे की प्रत्येकच संगीतकाराला शब्द दिसले की जसं देव एखादी गोष्ट कानात सांगतो ना आपल्या, तशी ती चाल तुमच्या कानात ऐकू येते तुम्हाला त्या शब्दांबरोबर. आणि ते व्हायला लागलं आमच्याबरोबर. आणि त्यावेळेला आम्ही खूप लहान होतो, लाईक I can say तिसरी, चौथी, पाचवी, सहावी अशाच दरम्यान. पण त्यावेळेला आमच्या वर्गात ज्या मराठीच्या पाठ्यपुस्तकामध्ये तत्सम ज्या ॲक्च्युली असायच्या त्या कविता ज्या असायच्या त्या जरा अवघड असायच्या, because त्याला फार गेयता नसायची. पण पुढे काही काव्य यायची, म्हणजे काही गीतं यायची जी शेवटच्या 3-4 पानांमध्ये असायची, त्याच्यावर आमचा जाम डोळा असायचा. आणि हा माझ्यापेक्षा मोठा, त्यामुळे ऑलरेडी याने त्याच्या वर्गात जाऊन कंपोज करणार असणारच आहे तो. त्यामुळे आम्ही दोघं बसून कधी कधी काय काय बरीच ती शेवटची 3-3 पानं कंपोज करत बसायचो आणि त्यासाठी फार काही वेळ नाही लागायचा. पण आम्हाला त्यावेळेला माहीत नव्हतं की हे याला म्हणतात संगीतकार किंवा ही चाल लावणे असतं. आम्ही आपलं हे सुचतंय आम्हाला असं करूयात.